Good afternoon friends, welcome to the new vlog. Pooja बनवते अंडा करी, त्याच्यानंतर आपण जेवायला बसणार आहे. बाहेर वातावरण मस्तपैकी थोडंसं ऊन आहे, पण खूप सारी सावली आहे. आणि ॲज युजल आपल्या इथे साडी आहे खिडकीमध्ये. आता तरी सवय झाली असेल ना साडीची?
काय आता साडी नाही दिसली का असं वाटतं त्या बाईला काहीतरी झालंय तिथे.
<laughs> हाय बब्बो. हाय. बघ, भाव्या कबूतरला तांदूळ टाकते पूजा, म्हणजे ते खातील. आणि तुम्हाला तो डोसा तरी दिला का बनवायला?
मी विचारलं तुला, किती वेळा विचारलं.
शिड्यांवरून खाली उतरत होतो, पूजा पुढे जा बोलली की मी पुढे जाऊन गाडी काढते आणि थांबली माझ्यासाठी. आणि मी येताना मला भोक केला आणि मी घाबरलो. असं हिने खूप वेळा केलंय, बट पूजाला म्हटलं की तू ते रेकॉर्ड करतात, रेकॉर्ड कर म्हटलं तर तिला नको वाटतं.
बापरे, किती
अरे बापरे, गाडी पॅक. काढा काढा, प्रयत्न करा आता.
त्यानेच घेऊन अशी पाठी सरकावी लागली.
बघ, ट्राय कर, ट्राय कर. निघेल का बघ यांच्या एरियामध्ये. ठीक आहे, कसं बसं का होईना तिने काढलं. And very good Pooja, very good. ये का बाहेर येऊन ये, गेटच्या बाहेर घेऊन ये. सर करा, ट्राय करा. हा, जरा सावकाश आहे, इथे लोक उभे आहेत सगळे. शाबाश. एकदम पण नाही फिरवायचा पूजा, थोडा थोडा. हात आता सोडू नको, रेस कमी कर. आम्ही बाहेर बघतो गाड्या वगैरे आहेत का. ये लवकर, थांब थांब पुढे. Brake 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 Pooja, थांब जरा. अरे पूजा, इथं बघ ना पूजा, पहिला कधी बाहेर निघताना लेफ्ट राईट बघ. नाही, आपली जिम्मेदारी आहे. तो स्ट्रेट रोडनी चाललाय, आपण कुठून तरी मधून टर्न घेऊन आलोय. कधी पण आपण कुठे करेक्ट होऊ शकतो ते बघ, दुसऱ्यांची चुकी नाही बघायची. अरे म्हणजे डायरेक्ट पाय वर नाही घ्यायचे, स्पीड द्यायचे.
हा, मग मी घेते.
हा ठीक आहे, ठीक आहे, चल. चला द्या रेस, रेस द्या.
बस झालं हर्ष, बस झालं हर्ष, बस झालं हर्ष, बस झालं हर्ष, हर्ष बस झालं हर्ष, हर्ष.
रेस दे, रेस दे, रेस दे. जा बस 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 बस.
तुझ्यासाठी हे आलंय.
काय तर फ्रेंड्स, स्नॅपवरती आपल्याला ॲक्च्युली मेसेज आला आहे.
हे त्यात.
आई एकविराची भक्त सायली यांच्याकडून स्नॅपचॅटवरती मेसेज आला आहे पूजाला की क्रिकेट बघायचं तर क्रिकफाय टीव्हीवरून बघू शकतो आपण.
आणि actually आणि तिचाच बर्थडे पण आहे.
तर thank you so much Sayali. अच्छा, बर्थडे पण आहे. हॅपीएस्ट बर्थडे सायली आणि thanks for the suggestion.
Same happiest birthday Sayali. हो.
Thank you. मला वाटलं आपण रेकॉर्ड करतोय म्हणून ओरडतात ते, बट नाही, ते बोले रील्स छान असतात. हा रिलीफ, घाबरलेलो मी. पूजा आहे लाईनमध्ये उभी आहे, ती बॅग वगैरे पॅक करून येईल, तोपर्यंत आपण जाऊन ट्रॉली वगैरे घेऊ. बापरे, आज तर गर्दी बघा, संडे. इकडे पहिला तर बिस्किट सेक्शन मध्ये आलोय आपण.
नाईस आहे, खायला लागलं.
आपण डीमार्ट मध्ये आलोय फ्रेंड्स 5 वाजता, म्हणजे 5:05ला. बघू आता पूर्ण शॉपिंग होऊन किती वाजता आपण बाहेर पडतो. नाही, घ्यावं लागेल. ही वाली शेव आहे, आपण हल्दीरामची घेऊ.
मोठं नको घेऊ, छोटच घे.
हल्दीराम
ते ना हल्दीरामचं भुजिया शेव.
ही तू सब्जा घेते माझ्यासाठी, ट्राय करायचं आहे.
ते आहेत ना, माझ्या काय आहेत ना.
ते परत बोल मराठी.
संडेला नको बोलली होती.
पूजा, हाय पूजा, त्यांचं पण नाव पूजाच आहे. हा पण शब्दच आहे. तो हे कितीला आहे?
105, 209, 300, 300 रुपये आणि हे 70 रुपये.
आणि ते 300 रुपये. आणि हे हा मग हे वाला घे. पियर्स होतं ना लास्ट टाइम.
हा पियर्स,
मला तर लाईफ बॉय घ्यायचं मन करतंय किंवा मेडिमिक्स.
पियर्सच चांगला वाटतोय तो.
पियर्स पण ते अंगावरती काहीतरी राहून गेल्यासारखं वाटतंय यार.
काय नाही वाटत, सगळ्या साबणांचं तसंच वाटत.
पण कपडे जर खादीचे घ्यायला गेलो होतो, पण ते खादीवाला काही भेटला नाही. बट साबण आहे खादीचा, तर मी तर खादीचा घेणार आहे कोणता तरी एक. साबण चूज करण्या अगोदर फ्रेंड्स आपण बघू आपण फ्रायडेला कुठे गेलो होतो आणि कशासाठी गेलो होतो. काय छान डान्स केला. तर फ्रेंड्स, आपण सॅटर्डेच्या व्लॉगमध्ये जे शेअर नव्हतं केलं, जे ॲक्च्युली झालं होतं फ्रायडेला, ज्या इव्हेंटसाठी आपण आलेलो. हां हां, तर ते आपण आज इथे आलेलो फ्रेंड्स, इथे या स्टारकास्ट सोबत आपलं हे बाईका मूवीच्या स्टारकास्ट सोबत आहे, त्यांच्यासोबत आपल्याला मूवी प्रमोशनसाठी व्हिडिओज क्रिएट करायचे आहेत.
मंडेला टाकायच्यात व्हिडिओ हे.
त्यांचा आता सध्या इंटरव्ह्यू वगैरे चालू आहे, आता स्टेप बघून घ्यायचे.
स्टेप. हा.
किती ॲक्च्युली ब्युटिफुल येणार आहे प्रार्थना बेंद्रे.
ए काय
खरं आहे तर आहे, आहे तर आहे, काय तर हो.
इकडे बघ, लग्न झालंय तुझं, एक मुलगी आहे.
पण ऍक्च्युअल मध्ये पण खरं बोल नाही beautiful. Friends, saviour at the right time, because आपण ट्रायपॉड आणायला विसरलो, तो घरीच राहिला.
वरती पाहिजे.
पूजा शॉपिंग करून घे.
आपली हालत.
चल चल. ह्याच्यामध्ये असं we have shooted हा पार्ट एवढंच आहे की अपसेट होतं. We were walking. अच्छा, अरे नाही येत डान्स.
सुरुवात करा इकडे.
डान्स कसं करणार?
लव कमर हलायला सुरुवात करा.
स्टार्ट करतो. नाही नाही नाही, करतो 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 करतो. थोडंसं डान्ससाठी ऑकवर्ड फील होतं, सगळ्यांसमोर डान्स कसा करणार? बाकी काहीही करू शकतो, डान्स नाही.
स्टेप शिकत आला.
कर ना, तेव्हा थोडंच तर घरी तर करत होता.
फक्त गिटार वाजवायची आहे, कंबर हलवून.
ठीक आहे, करूया करूया, थोडीशी हिंमत करू.
कर, करूया करूया.
आता एवढंच की कॉमेडी कॉमेडी दिसेल.
एक काही नाही.
इथे खूप सारे क्रिएटर्स आले होते, त्यात we met them and it was really nice. अच्छा, स्नॅक्स पण आले. खूप फन केलं खूप.
या टायमाला स्नॅक्स लवकर आले.
घरी जायच्या टाइमला आले स्नॅक्स. आता जाऊन जेवायचंय घरी.
वर अनेक मराठी लोकांना मिळाला आपला परफेक्ट जोडीदार.
कारण इथे आहे लाखो व्हेरीफाईड मराठी प्रोफाईल.
Clean, absolutely clean.
इससे अच्छा टेक ही नहीं फिर नेक्स्ट
इससे अच्छा टेक ही नहीं हो सकता. ये डायरेक्ट मिळाला. अभी सब प्रज्ञा के फोन को देखो, प्रज्ञा के फोन को, मतलब राइट साइड के फोन को, ब्लू फोन को.
Thank you so much, thank you thank you thank you. एक नीम तुलसीवाला घेऊ, नाही तर रोज वॉटर, परत स्ट्रॉबेरी, सँडलवूड फ्लेवर आहेत. तर यातून एक हे घेऊ. हल्दी सोप खादीचे आहेत आणि पर साबण 90 रुपीज पडतोय. बघू, एक महिना ट्राय करून बघू.
एकच घे.
नाही नाही, मला दोन्ही ट्राय करायचं.
पहिले एक ट्राय कर ना तू, म्हणून तुला लास्ट टाइम पण सांगितलं, पहिले ट्राय कर.
मग हे वाले ट्राय कर, तुलसीवाले ट्राय कर. होईल का? तू जा, नाही तर हे घेऊ, मी चालत येतो शिड्याने.
नको, चल.
हा वाला 135, हा वाला घे.
160 रुपये. आणि काय ना, ती बॉल एक दिवसाचं तेवढंच नाटक करते.
अरे हे असंच तिला एंटरटेनिंग वाटेल फार, म्हणजे असं मारायचं बिरायचं बंदुकीने थोडाफार.
पण ते तेवढ्या मी तुला सांगते की पिलो घेतलं तर रात्री आहे ना, आपण झोपायला बघतो, स्वतःच स्वतः पिलो घेऊन येईल, झोपेल, त्याचा फायदा झाल्याचा पण होईल.
पण हे मग ठीक आहे ना, मग हे टाइमपाससाठी नको, डोळ्या बिळ्यात मारेल हे नको. मध्ये कोणाच्या डोळ्यात जाऊन असं मारलं किंवा तिलाच लागलं तर नको. नाही, हवा लागते पण ते खराब होणार लगेच. मी आपल्यासाठी एक घेतो, आपल्याकडं काहीच नाही टाइमपास म्हणून हे करायला.
आपल्याकडे तर खेळायला काहीच नाही, तर हे घ्यायला.
अरे कर पहिला दे ना स्वतःचा आणि हे ना
ए मग आपण हे सगळं कशाला घ्यायला आलोय?
मला भाव्यासाठी.
म्हटलं आता घरी गेल्या गेल्या बाळ असेल, उठला असेल, तर ते आपल्याला काहीतरी तिच्यासाठी छोटंफार तरी घेऊन गेलो तर ती जरा खुश होईल बघून. बट
500 रुपये जाऊ दे.
मग छोटंसं ती कार तरी घे.
साईज
6 आहे. Time for billing friend.
दोन आणले.
एक स्माइली आणि एक नॉर्मल पोटॅटो. हे बोलतोय कपडे लास्टला कर बिलिंग, पहिलं सामानाचं करून घेऊ. पूजा येते का? पूजा काय वाटतं कितीपर्यंत जाईल?
8,000.
आता शिर 3च झालंय. आता उरलेलं तरी बघून मला तरी वाटतंय 6 किंवा 6.5 पर्यंत जाईल मॅक्स, त्याच्यावरती नाही. किती आलं?
6 मला वाटलं 8,000 होईल.
पण हे नाही बसणार रे तुला.
ठेव बसेल.
ॲज ऑलवेज 6 6.5 पर्यंत झालंय.
7.5.
7.5 नाही, 6.5.
7.5 झाले तर.
टाइम नाही, मी पैशांचं बोलतोय.
हा.
का तू रिक्षा नाही येते?
तेच मी पण बोलणार होते.
ठीक आहे, वरती पाऊस असेलच जास्त, तर मग रिक्षा पकड. व्यवस्थित होतं का?
बसले एकदम व्यवस्थित बसले.
एक छोटी पिशवी, एक मोठी पिशवी. निघतोय फ्रेंड्स घरी आपण. त्यात आपण निघालोय प्रॉपर 7:55. हाय बघो, काय करते? आणि होती बच्चा, तू लढत होता बेटा? का रे बेटी, का रे? तुझ्यासाठी काहीच नाही आणलं बेटा टॉय.
नाही आणले ना, तिचं बुक आणलंय ना.
शूज आले बरोबर?
बरोबर आले.
अरे वा म्हणजे तुला आवडले शूज?
आजीला दाखव. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. दया मावशी, बाब्याच्या दुधाचा कप. अरे वा,
प्लास्टिकचाच आहे, फायबर.
प्लास्टिकच आहे. आणि नवीन बॉटल जरा मोठी आणली.
चॉकलेट खाते बेटा? अरे ती मांजर नाही, तर डब्बा आहे, पिगी बँक. तो वाला पिगी बँक फोड आता, येल्लो वाला, आणि बघ किती झाले त्यांनी मला दे.
हा पडते. चुप.
ही बुक कोणासाठी आहे? अरे अरे वा, पकड, शाबाश.
कितीचा अभ्यास करणार आहेस बाब्या? हे बघ, कॅट कुठे? कॅट
कॅट कुठे बेटा?
ते लाईट कडे तुझं लक्ष आहे. काय काय आहे का या बुकमध्ये?
त्याच्यात तर आहे काय?
ॲनिमल्स आहे, बर्ड्स आहे, फ्लावर्स आहे, व्हेकल्स आहे, आहे अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत.
आजकालच्या जनरेशन नुसार सगळंच आहे.
राईस, परत वाडाकोला, काजू तुकडा, अजून काय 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 अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. ओव्हरऑल आपल्याला बिल पडलं आहे 6843. म्हणजे तेच घरी लागणारं सामान, परत साबण, परत शॅम्पू, कंडिशनर, ते क्लिनिंगचं सामान, थोडीफार स्टेशनरी घेतली या टाइमला. प्लेट भाव्याची घेतली.
अर्धे. हा.
अरे वा, स्केल बघ तिथे, स्केल बघा, स्केल बघा. त्या स्केलनी तत भेटणार आहे कोणाला तरी. फ्रेंड्स, आपल्याला येस कमेंट आलेली की हे कोण आहेत. मी प्रिव्हियस ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसला असेल तर दया मावशी, म्हणजे माझी मोठी मावशी सगळ्यात. टिश्यू पेपर, वाईप्स वगैरे, हे रेन, काही चिप्स, बिस्किट्स, रवा, तांदूळ, परत डाळ, लोणचं पण घेतलं, बरं झालं.
हे जा बाबा. सगळं घेतलं.
शेंगदाणे, पोहे वगैरे.
हे असंच पकड, हे याच्यामध्ये ठेवायचं फ्रीज मध्ये.
आता हे कोणतं नवीनच बिस्किट घेतलंय, म्हणजे माझ्यासाठी तरी नवीन. तू सब्जा घेतला की नाही?
आले वा, आले वा.
काय?
शेवटी ताटात दिले ते का?
शेव नको बेटा, शेव नको.
हे पण काय नाही, काय नाही केलं.
तू बिस्किट काय घे. ठीक. वा, हे वाला बिस्किट बघ किती छान आहे. थोडंसं बुडवलं बिस्किट नाही. शाबाश शाबाश.
कशी ना दुपारी पडल्या पडल्या झोप लागली. एवढीच आहे तर. त्याच्यात पेन पण आहे.
हे कुणाचे पैसे होते? हा काय
हव्याचे आहेत. अरे वा.
100, 100 इथेच झाले.
140 पर्यंत असतील.
बटूक थांब, बटूक थांब, बटूक.
आले, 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 आले.
हे घे धर, हे घे धर, हे घे, हे घे धर, हे घे धर, याच्यात टाक.
हा, हे घे, हे घे, हे घे.
4 रुपये टाकेल हा, तीन. हे 100 आहे.
अरे होईल का आज?
ए थांब, पैसे आहेत ते.
अरे तुला नाही बोल, हिला बोलतोय. व्हेरी गुड, शाबाश. लवकर ह्याच्यासाठी शिकवलंय, कारण की जर लहान असेपर्यंत भाव्याला जर कुठेही कॉईन सापडला तर तिने ते गिळायचा किंवा ते तोंडात टाकायचा प्रयत्न करू नये आणि तो डब्बा शोधून त्यात टाकावा त्याने. आता यावाला डब्यात टाकायची. आता जरा मोठा डब्बा घेतला. नको बेटा, मला नको नको, आता नको घालायला बेटा, नको नको नको. मी पाय तोलून देतो तुझे. शूज नको, शेव नको, शेव तर अजिबात नको. <laughs> 30 रुपये.
4, 30 रुपये. 1, 2, 3, 100, 3, 4,
आणि हे हे 130. बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, बेटा थांब, 2 मिनिटं थांब.
5,
झालं खोटं खोटं करतो.
9, 10, किती?
किती?
160, 160 आणि ते 4 रुपये.
160, 164.
टाकून दे ना तिला, दोन टाक. टाक आणि टाक टाक बाव्या.
अरे जा ना रे, ए जा ना रे, ए जा ना रे, जा ना रे.
बाव्या बाव्या टाक तू हातातलं. टाक ना, बघ मम्मा किती लवकर लवकर टाकते. हा टाक टाक टाक. अगं बाई, टाकला टाकला. हा घे, अजून घे, अजून घे.
टाक.
शाबाश शाबाश. थोडीशी शेव. ओके.
बागे बागे. तिला दे.
अरे तिला कशाला शेव घ्यायची? हे बेटा हा. वा, चावली ती हाताला.
चांगलं आहे ना? झालं का छान नुसतं?
टाइम फॉर डिनर फ्रेंड्स. आता मस्तपैकी टीव्ही काही नाही बदलून टाकू, काहीतरी छानपैकी बघता बघता जेवून घेऊ. तर फ्रेंड्स, असा होता आजचा दिवस. आपण गेलो होतो D-Mart मध्ये. फ्रायडेला काय झालं होतं तुम्ही ते देखील बघितलं शॉर्टमध्ये. खूप तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल फ्रेंड्स. इतका वेळ दिला तुम्ही तुमचा व्लॉग बघण्यासाठी आपला, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care. Bye. तू काय खाल्लंय? चिकन काय बनवलेलं आज? व्लॉग पूर्ण करण्या अगोदर आजचा song of the day, song of the day बोला.
अरे तुम्ही दोघं अर्धवट दिसता, तुमचे फक्त लिप्सच दिसतात.
असं पाय खेळणं चालू आहे, त्याच्यामध्ये पाय टाकून. तर आता बाईगा मूवीचंच ते गाणं आहे. आले आले बघ आले रंग नात्याना निराळे जाणला जाणला, है ना. Here is my अंडा करी आणि चपाती. चपाती सोडायची सांगितली चपाती तरी तेच काय.
दुपारच्या चपात्या.
From tomorrow onwards chapati cut off, एकदम रेअरली कधी खाल्ली तर.
रेअरली तर आहे.
अरे पण काय ना, भाकर किंवा भात.
बाईची टेस्ट पण नाही
सॉन्ग ऑफ the day बोला.
चिवडा बिवडा टाकून देणार का उपवासाची का?
तू पिऊन टाक बेटा सगळं यार.
ए ये धर रे बुवा, धर धर लवकर बुवा.
लवकर. 1 2 3 4.